चला तर हे बघा फ्रेश ऑइल. तुम्ही म्हणता शंकरपाळ्या तळलेलं ऑइल दुसरीकडे आणि हे लाडूचं दुसरीकडे. चला तर झालं, तेल ओतून झालं. तुम्हाला तेलाचा डब्बा संपला आपला. हे बघा, जेमिनी रिफाईंड ऑइल. 15 दिवस झाले मी तेलाचा डबा आणला होता. चिवडा, लाडू, शंकरपाळ्या करून करून संपला. आता आम्हाला तेलाचा डबा आणावा लागेल, कारण की आम्ही तुम्हाला माहिती आहे तेलाचा डबा. आणि तुम्ही म्हणता हे बघा, ह्या किटलीत शंकरपाळ्याचं जे उरलेलं तेल आहे का ते हे बघा, तुम्हाला ते पण दाखवतो का हे किटलीत आहे. आणि हे आम्ही भाजीला आम्हाला वापरून खाऊन टाकतो फ्रेश ऑइल. आता हे तापायला ठेवायचं लाडूसाठी. लाडूचं मिश्रण करायचं, लाडू करायचे तुम्हाला सांगितलं. ते आता मग छान असं तापणार. आपण लाडूचं पण तुम्हाला दाखवू प्रोसेस काय काय हळूहळू हळूहळू. हाय नमस्कार सगळ्यांना. तर चला पालखीवरनं आल्यापासून शंकरपाळ्या बनवल्या आणि हे बघा कसे झालेत आपले लाडू. मनुका, काजू, मस्त असे घरगुती बेसन म्हणजे हरभरा आणून त्याची डाळ बनवून त्याचे टरपाल वगैरे सगळं व्यवस्थित काढून पाकडून ती गिरणी दळून त्याच्यापासून हे शेवेचे लाडू बनवलेत. हे बघा तुम्हाला दिसतात ते. तर ही ऑर्डरचे लाडू एक बनवून द्यायचे होते, ते दिले सॉफ्ट असे तुम्हाला बनवून मिळतील. कळीचे लाडू ह्याला म्हणतात शेव पाडून. तर केलेत हे असे मस्तपैकी. कसे दिसतात मला सांगा कमेंट करून. दिसायला पण आणि खायला पण तुम्हाला मी म्हणजे भरपूर व्हिडिओ पण सांगितले. माझं एवढं छोटं बाळ आहे, त्याला दात नाही, ते पण खाऊ शकतात आणि वयस्कर माणसं पण खाऊ शकतात. दोन्ही पण हे लाडू खाऊ शकतात. असे हाताने उघडले लगेच सॉफ्ट की लगेच तोंडात टाकस तर विरघळतात. त्याच्यासाठी ह्याच्यात कळी पण एवढी दिसत नाही, एवढी बारीक हाताने चुरलेली कळी आहे ही. हाताने, हाताची चव ती हाताची चव असती. मिक्सरचा वगैरे आम्ही जास्त कशातच वापर करत नाही. जरी आम्हाला काय वाटायचं वगैरे असेल ना तर प्रत्येक गोष्ट एवढी दाखवता येत नाही, कारण की तुम्हाला सारखं सारखं टाइम भेटलं तर आम्हाला दाखवतच, पाट्यावर वाटून व्यवस्थित बनवलं जातं. चला तर व्हिडिओ काढायचं कसं माहिती का, मस्त मला वाटतं शेव पाडताना हे व्हिडिओ काढा. मी तेल वाटताना तुम्हाला दाखवलं, पण ही असं शेव ही करायला असते तर तेलात सोडायला, आय भरून द्यायला, मी परत ती उघडून कळी चुरायला आणि आपा बाळाला घेऊन कुठेतरी म्हणजे थोडा वेळ जातात, अर्धे तास ते दीड तास हे शेव पाडून असतो. मग नंतर ना आई बाळाला घेतात आणि आप्पा मी आणि हे आम्ही तिघे जण असे छोटे छोटे छान असे सॉफ्ट लाडू बांधतो मस्तपैकी. कसं लय मोठा लाडू कोणी खाऊ शकत नाही, लय बारका पण नाही खाऊ शकत, मीडियम साईजचे लाडू आहेत. तुम्हाला ज्यावेळेस घरी येतील ना तर तुम्ही खरंच ऑर्डर करून बघा, तुमच्या छोट्या मुलांसाठी पण पौष्टिक येतं. आपण कसं जेमिनी रिफाईंड ऑइल वापरून बनवले ते पण असं नाही शंकरपाळ्याचं लाडूला, लाडूचं चिवड्याला असं अजिबात नाही. प्रत्येकाचं वेगवेगळे प्रमाण पण वेगवेगळे आणि ऑइल पण वेगवेगळे.
आणि एकदा म्हणजे आता ह्याची शेव पाडली ना, जे काय एवढं असं वाटी 2 वाटी तेल राहील ना, ते आम्ही दुसऱ्यात न वापरून भाजी असते ना आपली स्वयंपाकाची, त्या भाजीत टाकून आम्ही स्वतः खातो. शंकरपाळ्याचं जरी असेल ना तर तुम्हाला मगाशी काही किटलीत ओतून ठेवले मी, ते आता 2 दिवस भाजीला टाकून खायचं. म्हणजे असं भाजीत टाकून खातो, पण असं नाही की जळक्या तेलात, बरेच बाहेर पदार्थ जळक्या तेलात बनले जातात, तर ते जळकं तेल अजिबात नाही, फ्रेश ऑइल होतो. तुम्हाला हळूहळू व्हिडिओ थोडं थोडं मी दाखवत जाईल कसं कसं बनवतो, कारण की सगळेच गुंतून जातात व्हिडिओ बनवायला, म्हणजे कोणी नसतं. तर असू द्या, टाका ऑर्डर. महालक्ष्मी आल्या ते दिवाळी आली आपली, त्यासाठी अगोदर थोडं थोडं घ्या, त्याची चव बघा, तुम्हाला आवडल्यास नंतर ऑर्डर टाकण्यासाठी. तर असू द्या, लोणचं पण आपलं तुम्हाला दाखवू, शंकरपाळ्या दाखवू, माझ्याकडे एवढं आहे. मला उद्या चिवडा आणि गुळाचे छान अशा खसखस, विलायची, परत अजून खसखस, विलायची, सेंद्रिय गूळ, सुटबडी असं व्यवस्थित टाकून गुळाच्या सुंदर अशा कापण्या तुम्हाला उद्या व्हिडिओ येईलच, उद्या किंवा परवा दिवशी सकाळ सकाळ, ते पण तुम्हाला घ्या. आषाढाच्या महिन्यात कापण्या बऱ्याच महिलांनी, तर मला 2 नाही 3 महिलांनी ऑर्डर केली आहे कापण्यांसाठी. आणि हे लाडू हॉस्टेलवरच्या मुलांना द्यायचे आहेत. 4 किलो लाडू असतील, हे 2-2 किलो द्यायचे ते. आणि चिवडा पण, म्हणजे चिवडा 2 किलो, शंकरपाळी 2 किलो आणि लाडू 2 किलो एका मुलाला द्यायचे, तो हॉस्टेलवर जाणार आहे. आणि दुसरं पण तेच, म्हणजे हॉस्टेलच्या भरपूर ऑर्डर झाल्या, जेणेकरून महिलांना घरी बनवता येत नाही, मग ते ऑर्डर टाकले ना तुम्हाला मिळून जातं. तर चला आपण लोणचं पण बघू. चला तर म्हणजे दिसतं का तुम्हाला मस्त असं लोणचं, छान असं गावरान पद्धतीचं लोणचं, 2 वर्ष खराब नाही होत, सगळं सामान पाट्यावर वाटून चुलीवर भाजून बनवलेलं आहे. तर तुम्ही हे पण घेऊ शकता आपल्याकडून, आपल्याकडे आहे. इकडं छान अशा सॉफ्ट शंकरपाळ्या आहे बघा, कुठे गेलं, हां, अशी क्रिस्पी. तुम्हाला एक तोडून पण दाखवते मी, थांबा. हा का बघितलं का आतमध्ये कशी, आता लाडू नाही तोडते एवढा मोठा, कोण म्हणजे खाणार पण नाही, पण शंकरपाळी कशी हे बघा. तर घेऊ शकता तुम्ही ही शंकरपाळी, शेवचे लाडू, चिवडा, कापण्या. आणि मी चकली पण बनवणार आहे भाजणीची आपल्या मस्त चकली. तर असू द्या, ज्याला कोणाला घरगुती चांगलं चांगल्या तेलातलं चांगला पदार्थ खायचा आहे त्यांनी मला टाका ऑर्डर, तुम्हाला फ्रेश असा. आणि तुम्ही बघा का क्वांटिटी. आता लोणचं तर 15 ते 20 दिवस झालं बनवलेलं, कारण की आंबे संपले. पण शंकरपाळ्या बघितलं का किती बनवले, 2 किलो शंकरपाळ्या आणि ह्या ताटातले 2 किलो लाडू आणि ह्याच्यातले असे 2 किलो, म्हणजे क्वांटिटी थोडीच आहे. असं नाही की मी 10 किलो 20 किलो बनवून ठेवले आणि ते तुम्हाला देणार. आता ही शंकरपाळ्या मी 2 किलो बनवल्यात, आता 2 किलोची ऑर्डर अजून आहे, पण ती मला अजून दुसऱ्यांदा बनवावं लागेल. पण मी काय फ्रेश बनवणार, कारण की ही बनवलेले 2-2 3-3 किलोच बनवते मी, जास्त क्वांटिटी बनवत नाही. कारण की कसं तुम्हाला फ्रेश मटेरियल द्यायचं आहे, खराब वगैरे होऊ नये, व्यवस्थित राहावं. तुम्ही आज ऑर्डर टाकली ना, उद्या बनवणार की परवा लगेच तुम्हाला देणार, असं माझं काम चालू आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि थोडं थोडं प्रोडक्ट माझ्याकडनं घेऊन टेस्ट बघा, कारण की आमची आई साक्षात अन्नपूर्णा आहे, मी तुम्हाला खूप व्हिडिओ म्हणजे सांगितले. तर असू द्या, बाय सगळ्यांना. ते आता नाही आहे, जरा बाहेर गेल्यात, त्याच्यामुळे त्या नाहीत, माझ्या एकटीचाच व्हिडिओ.